काय माय सारिका ताई सांगा ना माय, कुठं जा लागते आपल्याला तर? काय माय तुम्ही सांगूनच नाही राहिले. वहिनी तयार व्हा, वहिनी तयार व्हा, हे साडी नका घालून, ते साडी नका घालू, पण जा कुठे लागते आपल्याला? घरातल्या घरातच तर आपण. हा सांगा ना, काही समजूनच नाही आलं बाई मला तुमचं काय आहे तो. वहिनी तू चुपचाप तयारी करा ना आणि चला. हा <laughs> आम खाव ना आम, गुटले काय घेऊन रे. <laughs> आणि पिंकू बाई जय बाई मामीला आवाज दे तुझ्या. हां त्या ताईला घेऊन ताईल त्या सोबत मामीले. हो ना, पण चाललो कुठं ते गेल्यावर बरोबर समजते कुठं चाललो कुठं चाललो. आता असं नका हे करू. करा ना तुम्ही तयारी मामीची, हा तयारी करा ना तुम्ही बी, चला ना. हा नाही माय राहू द्या, जा तुम्ही पोरी सरी, माया काय एवढं, मी नाही येत, मी थांबतो ना घरी. नाही नाही चला तुम्ही बी चला, असं कसं. <laughs> चला सगळेजण चला. ये बाई, हा आली काय, तुम्हीच वाट पाहून राहिलो होतो. या बाई या. आत्या आली का तू? <laughs> ये ये आता मी लय वेळची वाट पाहून राहिली होती. माय बाई माय बाई इंदुबाई, माय काय चालू काय हे? हा अरे चालू आहे काय हे? माय तुम्ही आल्या लगेच सारिका ताई बी आल्या, लगेच चला चला तयारी करा. आणि पिंकीला माहित आहे सगळं, मलाच माहित नाही हे काय चालू आहे असं, हे मला काही समजूनच नाही राहिलं ना. अचानक कसं काय तुम्ही काऊन हो बबिता, आम्हाला येऊ नाही का ती आईच्या घरी? हा मामीजी आम्हाला येऊ नाही का तुमच्या घरी? आई देत ना का आम्हाला? नाही बाई भाई या ना बापा, कोणा नाही म्हटलं तुम्हाला, या तसंच म्हटलं तिनं, तिला वाटलं अचानक आल्या म्हणून. या या बसा बसा. नाही आता बसू बिसू काही नका, डायरेक्ट चला. <laughs> पिंकीची मामी आली की चला आता पटकन. हो उशीर झाला, दे मग तिला आवाज दे, तयारी झाली नाही का तिची? हा थांबी देतो आवाज. हो ताई चला ना, झाली का तयारी तुमची? चला बरं पटकन चला, उशीर होऊन झाला ना. येतो म्हणते. नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. ज्या लोकांना सबस्क्राईब नाही केलं चॅनल त्यांना सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात. रोज आपले व्हिडिओ सकाळी अकरा वाजता येतात, तर आपले व्हिडिओ नक्की पाहत चला. आणि आज पिंकीच्या आईचा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आम्ही कोण्या प्रकारे साजरा करतो आणि पिंकीच्या मामीचे कसे फटाके उडतात <laughs> ते तुम्ही नक्की पहा. हां व्हिडिओ पूर्ण पहा. काय काय ताईंनो कमेंट्स करून सांगा मग. आता आता आमच्या वहिनीचा वाढदिवस पाहून त्यांच्या वहिनीची कशी जीवार येते हे व्हिडिओमध्ये पाहायची मजा आहे आज. माय बाई काय हो माय, दुकानात काय आणलं साडीच्या तुम्ही? हा का हो ताई, साडीच्या दुकानात काय आणलं? साड्या घेऊन राहिली का काय? साड्या कोणाला घेऊन राहिले? थांबा ना वहिनी तुम्ही थांबा. अरे दादा चांगली साडी दाखवा बरं, मस्त महागातली साडी दाखवा, चांगली नवीन पॅटर्नची नवीन डिझाईनची. हां चांगली महाग दाखवा, चार पाच हजारपर्यंत दाखवा. माय बाई कोणाला घेते वही साडी? हा चुपचाप बसा चुपचाप बसा चला आणि पहा. माय बाई तिच्या नंदा लयच पैशावाले आहेत बाई घरी. मला तर वाटे की मला तर वाटे की इले काही विचारतच नाहीत का हिच्या नंदा. ही तर लय डोक्षावर आहे बाबा भाऊजी. हा लय डोक्षावर आहे. आणि मला वाटते हिच्यासाठी साडी घेऊन राहिली वाटते ही साडी की. हो हिच्यासाठी साडी घेऊन राहिली ही. आणि लगे एवढं एवढं काय माय बाई लगे हा उलटी गंगा हो राहिली साडी. हिने घ्यायला पाहिजे तिला साडी, तर तीच तिला साडी घेऊन राहिली. नाही बाई आता कुठे नेते माय आम्हाला, काही समजूनच नाही राहिलं.
माय बाई, किती साजरी साडी आहे बाई. अरे बापरे, माय बाई कलर, माय बाई कोणासाठी घेते बाई सारखी? माय बाई, अशी साडी तर मी स्वप्नातच पाहिली होती. मला किती चांगली दिशीन बाई साडी माझ्या गोऱ्या रंगावर किती उठून दिशीन मला. माय बाई, एवढी चांगली साडी किती महागीची आहे, चार पाच हजार. माय बाई व.
हां, हे पहा ताई, latest design, latest piece, wine कलरमध्ये आणि तुमच्या बजेटमधली फक्त ना फक्त अडीच हजार रुपयाची एक नंबर साडी आहे ताई. हं? आणि याचं फॅब्रिक पण किती सुंदर आहे पाहून घ्या. म्हणजे तुम्ही कोणाला पण घ्या, सगळ्यांना, एजेड लोकांना घ्या, अं, कमी वयाच्या लोकांना घ्या, कोणाला पण अशी उठून दिसणारी अशी आमची ही डोला सिल्क पॅटर्न साडी कशी वाटली? आणि हो, with blouse piece, blouse piece पण आहे. तुम्ही थोडं ट्राय पण करू पाहू पाहू शकता.
लयच मस्त आहे बाई, <laughs> लयच आवडली मला तर साडी. का किती मस्त आहे हो. हा पाय हो बबिता, किती मस्त आहे. हो इंदुबाई, मस्त तर आहे, पण किंमत बी तशीच आहे ना, मस्त मस्त. आता महाग साडीची किंमत महागच राहते ना बाई. चांगली पोत गीत मस्त आहे, दळच वळच साडी आहे, चांगली लंबी रुंदी मस्त आहे. तुम्ही साडी घेऊन राहिल्या का बाई साडी? मस्त आहे आता, हीच मस्त आहे. पाय म्हणून दीदी कशी वाटली? हो मम्मी, हीच घे. ही व्हायरल साडी आहे मम्मी, व्हायरल साडी आहे ही. मी याच्यावर याच्यावर रील्स खूप बघितल्या या साडीवरच्या, खूप छान आहे. कशी वाटली वहिनी तुम्हाला? हा आवडली काय वहिनी सांगा ना. आता नाही मी काय सांगू, तुमच्यासाठी घ्यायला लागतं तर घ्या ना मग, चांगली आहे. हा मस्त आहे. आणि मला तुमच्या पुण्यात तेवढ्या चांगल्या चांगल्या साड्या भेटत नाही बाई, तुम्ही इथून काहून घेऊन राहिला साडी? तुम्हाला आवडली काय सांगा. हो कोणाला आवडली अशीच साडी आहे ती, मस्त आहे. काय हो रंजना ताई, कशी आहे साडी, आवडली का तुम्हाला? आ हो चांगली आहे ना, मस्त आहे. माय बी काय पाहा लागते माझ्या साडीला, पण चांगली आहे. अजून पाहायची इच्छा आहे का दुसरी साडी वहिनी? आता बाई मला काय विचारून राहिला तुम्ही? नाही नाही चांगली आहे ना ही. कर दादा मग पॅक कर ह्याचा. काही डिस्काउंट डिस्काउंट नाही आहे का आम्हाला?
दहा टक्के डिस्काउंट आहे ताई, दहा टक्के. करू मग हे पॅक फायनल? सगळ्यांना आवडली?
हो चांगली आहे ना, मस्त आहे. पण काजी ताई, तुम्ही साडी कोणासाठी घेतली? तुमच्यासाठी घेतली वहिनी. माझ्यासाठी? आता माय बाई, माझ्यासाठी गाडी घेतली माझ्या साडी तुम्ही? उलटी गंगा वाहून राहिले. मी घ्याव तुम्हाला का तुम्ही घ्या मला? तुम्ही रस्ता आला माय बाई, आणि तुम्हाला घ्याव का तुम्ही घेता का मला उलट? वहिनी तुम्ही नेहमीच घेता आम्हाला, नेहमीच घेता. आमचं बी काम आहे ना तुम्हाला एखाद्या वेळेस घेणं, आहे की नाही हो बाई? नाही तर काय काय आम्हीच घ्याव काय? हां आम्ही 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 तुलाच घ्याव का आम्हाला? आम्ही कधी घ्याव माहिती तुले? लहान भाऊ आहेस, मावशी तर लहान आहे, गिशापेक्षा आहेस मोठी. मग काय होती घेतली एखाद्या वक्ती भाऊ जाईल. आवडली ना तुले? सांग माय बाई, मग काही गरज नव्हती ना माय बाई एवढा खर्च करायची. मला साडी काही कामच नव्हतं ना, रडम धडम काही कामच नव्हतं ना. हो चुप बसा, जाऊ द्या. घेतली ना आता?
लय नशिबान आहे बाई, हा लय नशिबान आहे बाई हे बबी. खरंच ना, पाहिलं लगे साडी घेतली ननद ना एवढी महागीची. माझी साडी किती चांगली आहे माय बाई ते. खरंच ना, मला स्वप्नात साडी दिसत नाही अशी. माझ्या नवरा मला कधीच साडी घेत नाही अशी ना. मामा मॅम नाही तर माय बाई माय भाऊज आहे घेत. आणि हे कुठे घेते माय मला? हा, मी बी अशी भाऊजाई या घरी घेतली बी साडी मला अशी चांगली? हा, कधीच नाही घेतली. पचकला पालू आणते माय, एक दोन आणला पचकला पालू पतेरा इरा. आता चाल ना, उशीर होऊन राहिला ना आता. हो बेटा, चाल चाल. काय अमित बाबा, तुमच्या आता भाषेचं काय चालू आहे आहे? हा, इकडे चाल तिकडे चाल, काही समजूनच नाही राहिलं. लवकर समजीन, चाल. <laughs> Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you. माय बाई, <laughs> माय ताई, तुम्हाला कोणी सांगितलं माय माझा वाढदिवस आहे तर? हो हो माय बाई, मला लक्षात नव्हतं माझा वाढदिवस आहे. हो <laughs> बबिता, त्या वाढदिवस आहे हो बाई. हो <laughs> हं. तुम्हाला कसं माहीत झालं बाई? मग मला बरोबर माहीत आहे. <laughs> हे आमचं कॉलेज ठरलं होतं वहिनी. कसं वाटलं मग आमचं सरप्राईज? काय पिंकी, पिंकीची आणि आमची प्लॅनिंग होती म्हणूनच ते इंदुबाई आली. हो मामी, <laughs> कसं वाटलं आम्ही तुम्हाला सरप्राईज? अ माय मृणू, माय बाई, कायले खरंच लय चांगलं वाटलं. हा, आणि असं- म्हणून तुमचं ठरलं म्हणून तुम्ही आल्या नाही. माय, एवढ्या दुरून आल्या काय हो वाढदिवस करायला माया? सांग बाई, काय माय. नाही वहिनी, तुमचा वाढदिवस करायला आली नाही बरं मी स्पेशली. मी मला यायचंच होतं ना वहिनी, हिचे पेपर संपले तरी रिझल्टही लागला. हां, मग आज म्हटलं चला आता रसायला जाऊ. मग दादा म्हणे की तिकडे आहे म्हणे, म्हणून मग मी म्हटलं चाल आता वाढदिवस आहे म्हटलं वहिनीचा आणायशा, तिकडे जाऊ म्हटलं, वहिनीला सरप्राईज देऊ. मग इंदुबाईला फोन केला, इंदुबाई म्हणे मी बी येतो म्हणे. असं ठरलं मग आमचं. म्हटलं चला वहिनी आता नाहीच म्हणतील, म्हटलं वहिनी साडी घ्या आणि वड हॉटेलमध्ये जेवणही द्या. चांगलं वाटलं ना वहिनी तुम्हाला? माय, लय चांगलं वाटलं हो ताई, खरंच म्हणा खरंच. आणि काय गरज होती हो ताई एवढा खर्च करायची? काहीच गरज नव्हती ना. खरंच लय भाग्यवान आपण मी हा, मला तुमच्यासारख्या नंदा भेटल्या. माझ्या नंदा नाही आहे, माझ्या बहिणीच आहे तुम्ही बहिणी. कोणाची बहिणी एवढं करणार नाही तेवढं तुम्ही केलं माझ्यासाठी. खरंच लय चांगलं वाटलं हो ताई, खरंच तुमचे खूप खूप आभार. अ वहिनी, आभार गिभार नका मानू हो परक्यासारखे. हां, आभार गिभार नाही पाहिजे आम्हाला, आमचे कर्तव्य आहे. तुम्ही नेहमीच करता आमचं. हं? आई तर आम्हाला समजतच नाही, तुम्हीच आमची आई आहे. तुम्ही तुम्ही आम्हाला कधीच तुम्ही आम्हाला आईची उणीव भासू दिली नाही. आमचं माहेर पण सगळं तुम्ही चांगलं केलं, हं? रीतिरिवाजाप्रमाणे केलं, रसाई दिवाई सगळं सगळं केलं वहिनी. मग तुमच्यासाठी एवढं आम्ही केलं त्याच्यात काहीच मोठी नवल नाही आहे. नाही हो माय, तुमचा अधिकार आहे, हं? तुमचं माहेर आहे. माया काय अधिकार आहे का तुमच्यावर? काहून हो बबिता, ते अधिकार नाही का आमच्यावर? हं? भाऊजीचाही अधिकार असते नंदाईवर. अव भाऊजी चांगली राहिली की नंदा आपोआप चांगल्या राहतात. ननद भाऊजीचं नातंच तसं असते, खट्ट मिट्ट. हं? दोन्ही दोघींलेही नातं निभवायची गरज असते, त्या नातं टिकून राहते. ननदही चांगली पाहिजे तर भाऊजाई बी चांगली पाहिजे. भाऊजाईने बी सगळं कर्तव्य करावं आणि ननदने जास्त आटून घेतलं नाही पाहिजे, तर ते नातं टिकते. है की नाही मामीजी? बरोबर बोलून राहिली की नाही मी?
हो बाई, बरोबर बोलून राहिल्या तुम्ही, खरंच बरोबर बोलून राहिल्या. पण मामीजी, ती तुमच्या पोरीले लय चांगले संस्कार दिले काय, लयच मस्त. तुमची पोरगीनं खरंच घरात स्वर्गच बनवलं, सगळेच केलं तिनं, नंदाईचं, देराचं, देराणीचं, सासऱ्याचं सगळेच केलं. पुऱ्या घराला धरून चालते तुमची पोरगी, तुमच्याच सारखी आहे. हो बाई, <laughs> माझ्या पोरीला शिक्षण जरी कमी असलं की नाही शाळेचं, तरी बी असे संस्कार मी तिच्यावर कुठून कुठून भरले की सगळ्याला आपलंच समजून चाल बाई. सांगा येतेच काय माय मेल्यावर यायचे ते हा नंदाईले बहीणसारखंच वागू, हे हे तिला नेहमी सांगत असतो मी. आणि तुम्ही बी किती चांगले आहे माय, माय पोरीला कधीच तुम्ही तिले अं, बहिणीनं हळदीसारखं वागवलं नाही, बहिणीसारखंच वागवलं. हां, दोन्हीकडून असते ना बाई, दोन्ही हाताने टाळी वाजते ना, एकाकडून असते काय? हम्म, झालं आमच्या पोरगीचं चालू तारीख पोरीची, दोन्हीकडून असते नसं असते तसं असते. तिले तर बस पोरीचे गुणगान करायचं म्हटलं की हे पोरी कधी रामायणाची पोथी लिहिते कधी, हो आता दिवस कमी पडतील रे, इतकी पोरी तारीफ करा वाटते मला. चांगली आहे ती पोरगी वर राहू दे ना. आता काही माहिती काय वाजले गुटी उगवून नंदाईले लगे वाढदिवस केला, एवढा खर्च केला माय, एवढं लगे जेवण एवढं मोठं एवढा हॉटेलीत, हा एवढी महागाची साडी नाही बाई, पाच सहा हजार रुपये खर्च केला माय बी या साडी की हा नवरा नाही संग काही नाही, लयच मनाची आहे ही, लयच पैसेवाली आहे. काय माय माझ्या दलिंदर नशीब आहे. मला साधा माय नवरे माय माय नवरा बाई मला पावर पिढ्या नाही माझ्या वाढदिवसा दिवशी, माझ्या वाढदिवस लक्षात नसते त्या बुवाऱ्याच्या, आणि बबीता तुम्हाला फोनही करत नाही. हं? काय माहीत नशीब खरंच खरंच, पण बापा बापा बापा. घ्या वहिनी, कट करा केक, कट करा. हो बाई, <laughs> ये म्हणून आपण केक कट करू. काय माय खरंच हा ताई, माय बाई काय सांगू माय तुम्हाला, लहानपणी बी माय पोरीचा वाढदिवस नाही केला हो बाई कधी, परिस्थितीच नशे माय बाई, कामाला जाऊ तेव्हा फार अशी परिस्थिती होती आमची. हां पण खरंच तिचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं, लहानपणी नाही केला म्हणून आता केला. <laughs> बबिता माय राहिलं हो बाई गिफ्ट आणायचं, मी वेळेवर आली बाई, हिनं मला लय घाई केली हो बाई, मी तुला मग आरामशीर गिफ्ट दे ना, चालीन ना? काय हो माई इंदुबाई, काय रे गिफ्ट गिफ्ट मध्ये मी काय लहान लेकरू आहे का काय नका देऊ दिलं ना आता येई ना, काही नाही, दोघी बहिणीची एकच असते. काय माय नाही हो, त्या निमित्तानं दिल्या जाते, नाही तर कोण कोणाला काय घेते तसं आहे की नाही मामीजी. हा जाऊ दे, झालं आता की कपला जेवा बरं, आता जेवण करा. अं, रंजना जेवण काही तुम्ही बोलूनच नाही राहिले बिचारे. हा जेवण ना घे ना, हा काही काही पाहिजे का तुला अजून? अं, काही भाजी गिजी बोलव का दुसरी? नाही बस झाली एवढंच. आता आईस्क्रीम बी खाऊ आपण. हो आईस्क्रीम खाऊ हे झाल्यावर. घ्या रंजना ताई जेवा. हा रंजना ताई शकत झाल्या बाई, सगळं पोह्यांगत झालं वाटते. जेवा रंजना ताई. हो जेवतो ना मी बी आता असंच करीन. मग माय वाढदिवसाला मी बी म्हटलं माय नवऱ्याले मोठ्या हॉटेलीत नेईन, ही कशी करते, मी काऊन नाही करू, मी बी करीन, कर्ज काढ काही कर, कुणी पैसे आण, पण माय वाढदिवस कर, याच्यावरही मोठा करीन मी. हिनं काय केला याच्यावरही मोठा, आणि हिच्याशी भांडीन बबीशी, मला चांगली साडी आण म्हणीन, नाही तर नाही आणली मला वाढदिवसाला साडी तर हिची दिवाळी रस्ताही सगळं बंद.